नमस्कार, आज आम्ही सादर करणार आहोत इयत्ता सहावीचा पाठ मले बाजाराला जायचंय बाय.
नमस्कार, माझे नाव आदिती चंद्रकांत खरात. मी आज पहिली स्त्री बनली आहे.
नमस्कार, माझे नाव कल्याण वामन दरेकर. आज मी दुसरी स्त्री बनली आहे.
नमस्कार, माझे नाव रुची पुष्पा वर्मा आहे. मी आज तिसरी स्त्री बनली आहे.
नमस्कार, माझे नाव क्षमा पुष्पराज वर्मा आहे. मी आज चौथा गडी बनली आहे.
नमस्कार, माझे नाव मांड्या मिथिलेश मिश्रा आहे. मी आज बाई बनली आहे. मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
नग बाई, नग बाई, नग बाई.
का बरं बाजाराला जायचं नाही? कारण काय ते सांगशील का नाही?
अहो बाजाराला जायचं, कशा कशाची खरेदी करायची?
कशा कशाची, कशा कशाची?
अहो मंडळी, डाळ, तांदूळ, भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाई लागतं आपल्या संसाराला?
मग तर सगळं घेऊन की त्यात अवघड काय?
अरे आणू कशात, ठेवू कशात?
आता तर सगळ्या वस्तू कॅरीबॅग मध्येच देतात की.
तोच तर मोठा घोटाळा आहे.
कसा काय, कसा काय, कसा काय? कॅरीबॅग भरून आणावी, वस्तू ओतून डब्यात भरावी आणि कॅरीबॅग फेकून द्यावी म्हणजे झालं.
त्या कॅरी बॅगा समजा गटारीत अडकतात, समजा नाल्यात तुडुंब भरतात आणि सांड पाणी येतं रस्त्यात.
काय सांगतात ते बाई?
ध्यानात येतं का नाही? म्हणून मी म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
का ग बाई, का ग बाई, का ग बाई?
अहो माझी हरणी दुधाची पोळी.
आता तिने काय झालं?
अहो माझी हरणी मला सोडून गेली.
कुठं? जंगलात की अरण्यात?
नाही हो, ती मरून गेली.
कशा पाय मेली तुझी हरणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केलं तू औषध पाणी?
ते तर सांगते म्या, ध्यानात येतं का नाही? प्लॅस्टिकची कॅरी बॅग तिने चारा गच्च चघडला, तिच्या पोटात गेलं, तिचं मरणच ओढवलं, तिचं बिचारू रेडकू रड रड रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं आडलं. माझं मन खूप तडपलं. प्लॅस्टिक कसं हेच कारण जनावरांना ओढवतंय मरण. म्हणून मी म्हणते.
काय म्हणते?
मले बाजाराला जायचं नाही, मले बाजाराला जायचं नाही.
अहो सरकारनं काढलाय आदेश, प्लास्टिक नका वापरू, त्यातील विशेष सजीवांना हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी वाचली का नाही? आता काय म्हणता भाजन?
सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपर तरी आले तरी काय?
त्या समुद्र किनाऱ्यावर, त्या समुद्र किनाऱ्यावर.
काय झालं समुद्र किनाऱ्यावर?
त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारा दोन हजार कासव, त्याच्यातून डोळ्यातून वाहतात आसव.
अरे अरे अरे, फार वाईट घडलं. प्लास्टिकच्या बॅगा तुझ्या नाही वाचलं.
एवढंच नव्ह, ध्यान देऊन ऐका.
आणखी आखरीत घडलं काय?
प्लॅस्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा.
खरंच की काय?
आपण आणि आपलं पोरण बाळ खाणार काय? आपली काळी माय ओसाड होत आहे.
कशी काय, कशी काय?
जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं? कशी मिळतील खंडीवर कणसं? म्हणून मी म्हणते मला बाजाराला जायचं नाही, मला बाजाराला जायचं नाही.
यापेक्षा मी सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश कर.
तो वो काय?
वा- वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, नको नकोच
घो वसुंधरे.
आता तरी बाजाराला जाशील का नाही?
भय भय भय, पण मी का का- पण मी प्लॅस्टिकची पिशवी हातात धरणार नाही. मला बाजाराला जायचं हाय, मला बाजाराला जायचं हाय.
चला चला, बाजाराला चला, कापडाची थैली घेऊन बाजाराला चला.
कागद कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा. अर्थतेने सांगते वसुंधरा, कागद कपडाच वापरा. धन्यवाद.
धन्यवाद.